जय भीम. आपल्या सर्वांना माहीत असेल, या देशात संविधान विरोधी मनुवादी पिल्लावळ डोकं वर काढत असून ते विविध प्रकारे संविधानाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. उदाहरणार्थ 9 ऑगस्ट 2018ला दिल्ली येथे जंतर मंतरवर ॲट्रॉसिटीच्या निषेधार्थ युथ इक्वालिटी पार्टी, आझाद सेना, आरक्षण विरोधी पार्टी आणि त्यांचे नेते दीपक गौड, श्रीनिवास पांडे, अभिषेक शुक्ला या भडव्यांनी जंतर मंतरवर बाबासाहेबांचं संविधान जाळलं. त्या भडव्यांना मला सांगायचं, मी दादासाहेब शेळके, भीम टायगर सेना राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने मी त्यांना सांगतो, अबे तुमच्या मायेवर तुमचा बाप चढला असेल, तुम्ही एकाचीच अवलाद जर असाल, असे कृत्य करताना भविष्यात आम्हा भीम सैनिकांना फक्त तारीख, वेळ आणि स्थळ दाखवून असं कृत्य करा, तेव्हा या देशातील तमाम भीम सैनिक तुम्हाला आमचा पावर दाखविल्याशिवाय राहणार नाही. यानंतर तुम्हाला माहित असेल, केंद्रीय मंत्री पत्रकार अरुण शौरी नावाच्या माणसाने एक पुस्तक लिहिलं, वर्शिपिंग फॉल्स गॉड. त्या पुस्तकात तो हरामखोर लिहितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे शिल्पकार नाहीत. त्यानंतर 24 ऑक्टोबर 2018ला कंधार, जिल्हा नांदेड येथे माजी खासदार, माजी आमदार केशवराव धोंडगे यांनी जाहीर कार्यक्रमात सांगितलं, म्हणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान दिले नाही, ते संविधानाचे शिल्पकार नाहीत. आणि म्हणून या दोन्ही डुकराच्या अवलादींना, अरुण शौरी आणि केशवराव धोंडगे यांना सांगायचं, अबे भडव्यांनो, बाबासाहेबांनी या देशाचं संविधान नाही लिहिलं तर मग तुमच्या मायच्या धगड्याने लिहिलं का, ते तरी जाहीर करा तुमच्या मायच्या धगड्याचं नाव. आणि म्हणून आपल्या सर्वांना माहीत असेल की मुळात संविधान कोणी लिहिले सांगायची गरज नाही, तरी पण काही नालायक अवलादींना माहीत असेल त्याच्यासाठी सांगतो की मुळातच घटना परिषद वादविवाद खंड क्रमांक 7 पान नंबर 231 वर संविधान कुणी कुणी लिहिले सविस्तर आहे. तारीख होती 5 नोव्हेंबर 1948. संविधान सभेमध्ये बाबासाहेबांच्या भारतीय संविधानावर कौतुक करणार अनेकांची भाषणं झाली. त्यात संविधान सभेचे सदस्य टी. टी. कृष्णमाचारी म्हणतात, कदाचित संविधान सभेला माहीत असेल नसेल की संविधान कुणी लिहिलं. ते पुढे लिहितात, 29 ऑगस्ट 1947ला प्रत्यक्ष संविधान लिहिण्यासाठी मसुदा समितीची निवड झाली. त्यात अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांना सहकार्य करण्यासाठी सहा लोक होते. एक अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, दोन BL मित्तर, तीन DP Khaitan, चार KM Munshi, पाच N Gopalaswami Ayyangar आणि सहा सय्यद अहमद सादुल्ला. बाबासाहेब आणि या सहा लोकांनी मिळून संविधान लिहायचं होतं.
पुन्हा टीटी कर्मचारी 5 नोव्हेंबर 1948ला संविधान सभेत म्हणतात, सहापैकी एकाने राजीनामा दिला, राहिले पाच. एक अमेरिकेला गेला, राहिले चार. एकाचं निधन झालं, राहिले तीन. एक बिझनेसमध्ये व्यस्त होता, राहिले दोन. एक राजकारणात व्यस्त होता, राहिला एक. एक दिल्लीपासून फारच दूर होता. आणि म्हणून पूर्ण संविधानाची जबाबदारी बाबासाहेबांनी देशहितासाठी, इथल्या प्रत्येक जाती धर्माला न्याय देण्यासाठी स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष न देता फक्त जर घटना लिहिली असेल ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि म्हणून हा इतिहास असताना काहीच पार्श्वभागाला आग लागते बाबासाहेबांचं नाव आणि संविधान काढले की. आणि म्हणून मी माझ्या शब्दाला पूर्णविराम देण्यापूर्वी मी नरेंद्र मोदी यांना जाहीर आवाहन करतो भीम टायगर सेनेच्या वतीने, या आपण भारतीय संविधान भाग 20, अमेंडमेंट ऑफ the constitution, संविधानाची सुधारणा, अनुच्छेद 368 नुसार संसदेमध्ये कायदा करावा. यापुढे बाबासाहेबांच्या संविधानाबद्दल कोणी अपशब्द वापरत असेल, कोणी फाडत असेल, कोणी जाळण्याचा प्रयत्न करत असेल, या भडव्याला फाशीची शिक्षा करण्याचा कायदा करण्यात यावा. आणि पुन्हा परत एकदा मी या आयघाल्यांना, या मनुवाद्यांना, या जातीवाद्यांना आव्हान करतो, यापुढे संविधानाबद्दल खरंच अपशब्द बोलायची खुमखुमी असेल, जाळायची खुमखुमी असेल, फाडायची खुमखुमी असेल, तर तुमच्या मायेवर तुमचा बाप चढला असेल, एकाच बापाची अवलाद असाल तर असं कृत्य करताना आम्हा भीमसैनिकांना फक्त तारीख, वेळ, स्थळ दाखवा, मग परत आम्ही तुम्हाला दाखवू की आम्ही काय आहोत आणि बाबासाहेबांच्या अवलादीचा काय पावर आहे ते. जय भीम, जय संविधान.